गेल्या काही महिन्यांपासून सोनं आणि चांदीच्या किमती सातत्याने वाढताना दिसत आहेत. ज्या वेगाने या किमती वाढल्यात त्या आता तितक्याच वेगाने धडाक्याने खाली येतील, असा धक्कादायक इशारा तज्ज्ञांनी दिलाय. PAC 360चे सहसंस्थापक आणि मुख्य ग्लोबल स्ट्रॅटजिस्ट अमित गोयल यांनी स्पष्ट केलंय की सध्या सोनं आणि चांदी वास्तविक मूल्यापेक्षा खूप जास्त किमतीवर आहेत. त्यामुळे बाजारात लवकरच मोठी घसरण होण्याची शक्यता आहे. त्यांच्या अंदाजानुसार सोन्याच्या दरात 30 ते 35 टक्क्यांनी घट होऊ शकते. म्हणजेच सध्या 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1,13,000च्या आसपास. या भावात प्रति 10 ग्रॅम 60 हजारांपर्यंत घसरण होऊन हा 1,13,000चा आकडा थेट 77,700 पर्यंत येऊ शकतो. चांदी बाबतीत तर ही परिस्थिती आणखीनच वाईट असू शकते, कारण तिच्या किमती 50 टक्क्यांपर्यंत घसरण्याचा अंदाज आहे. गोयल यांचं म्हणणं आहे की ही सध्याची तेजी अस्थिर, अनसस्टेनेबल आहे आणि बाजारात गोल्ड सिल्वर बबल तयार झालाय. हा बबल म्हणजे फुगा लवकरच फुटू शकतो. त्यामुळे सध्या गुंतवणूकदारांनी थांबून परिस्थितीचं निरीक्षण करणं योग्य ठरेल. तज्ज्ञांच्या या इशाऱ्यामुळे सोन्याच्या गुंतवणुकीत केलेल्या अनेकांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पण आगामी लग्न सराईसाठी ज्यांना सोनं खरेदी करायचंय त्यांना मात्र याचा नक्कीच फायदा होईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करा.